बघा, आज आपण 3, 4, 6, 8 हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त आपल्याला काय बनवायचे आहेत? काय बनवायचे आहेत? संख्या. किती संख्या तयार होतील हे अंक एकदाच वापरून. मग असे तयार करण्यासाठी या कोण तयार करून दाखवल संख्या की सगळ्यात जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील? चला या श्रेया, या. किती संख्या तयार होतील जास्तीत जास्त त्या करून दाखवा. काय केलं सांगा आता?
इथं चार संख्या आहेत.
4 अंक दिलेत. बर, हा.
1 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 4.
हा, म्हणजे का तसं केलं? 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4.
चार संख्या आहेत, त्याच्या जास्तीत जास्त संख्या बनवा.
म्हणजे जेवढे अंक दिलेत तेवढ्या अंकापर्यंतचा गुणाकार करायचा. बघा, जेवढे अंक दिलेत म्हणजे 3, 4, 6, 8 अंक, 4 दिलेत ना अंक आपल्याला, म्हणजे 4 पर्यंत संख्येचा गुणाकार. हा करा मग.
24.
हा, कसा गुणाकार केला सांगा एकदा. हा,
4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 एके 24, 24.
24 आणि 24 एके 24. व्हेरी गुड, छान. श्रेयासाठी एकदा टाळ्या वाजवा. छान, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला अशा 3 अंकांच्या पण पाहायच्या आहे. ठीक आहे, श्रेयाने उत्तर हिचं छान काढलेलं आहे. पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे.
हो.